असतं, तर तुम्हाला इथली स्थानिक भाषा बोलायला आलीच पाहिजे. आणि ती एक मागणी घेऊन आम्ही जातो की सार्वजनिक ठिकाणी मग तुम्ही महाराष्ट्रामध्ये दुकाने घेता, पण दुकानामध्ये जर तुम्ही स्थानिकांशी मराठी बोलला नाही तर मग तिथे वाद होणार आहेत आणि ते वाद होऊ नये म्हणून आम्ही त्याचं कायद्यामध्ये रूपांतर करावं असं सांगतोय. नंतर महाराष्ट्रातील सर्व मंत्रालय जे विभाग आहेत, कामगार, उद्योग, मराठी भाषा विभाग, गृह विभाग, कृषी विभाग, तर ह्या सगळ्या ज्या मंत्रालयांना आम्ही आवाहन करतो की आपला जो राजभाषा कायदा झाला आहे की एकूण घटनेतला आर्टिकल 345नुसार प्रत्येक राज्याला स्वतःची भाषा निवडायचा अधिकार घटनेने दिला आहे आणि त्या घटनेच्या अधिकारामध्ये महाराष्ट्राने 1964 साली राजभाषा अधिनियम केला, म्हणजे राज्याची अधिकृत भाषा मराठी केली, शासकीय भाषा. तर त्या शासनाच्या जेवढ्या अधिकृत महामंडळ आहेत, प्राधिकरणं आहेत, संस्था आहेत, संघटना आहेत, त्यांच्या त्या कामकाजामध्ये मराठी भाषेचे नियम आले पाहिजेत आणि ते त्यासाठी आम्ही या सगळ्या मंत्रालयांना आव्हान करणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांना पण आम्ही पत्र देत आहोत की जेवढे मंत्रालयीन विभाग आहेत त्या सगळ्यांनी त्यांच्या कामकाजामध्ये मराठी भाषेचा वापर प्राधान्याने करणारे नियम केले पाहिजेत. कारण बऱ्याच ठिकाणी आपण म्हणतो, पाहतो की आम्ही गृहनिर्माण सोसायट्यांच्या कामकाजात बघतो की तिच्या अंतर्गत भाषा ही त्या त्या गृहनिर्माणमध्ये जे लोक बहुसंख्याक भाषेचे राहतात ते करतात, पण तिथे जर एखादा मराठी कुटुंब राहत असेल तर त्याला तिथं मराठी बोलायला सांगितलं ते लोक नाकार देतात की नाही, तुम्हाला हिंदीमध्ये किंवा आमच्या भाषेत बोलावं लागेल. जर तुम्ही महाराष्ट्रात राहता, तुम्ही इथला डोमेसाईल घेतला असेल, तुमच्या इथं इथला अधिवास असेल तर तुम्हाला मराठी आलीच पाहिजे, कारण तुम्ही महाराष्ट्रासारख्या एका भाषिक राज्यात आलात. तुम्ही जर गुजरातला गेलात गुजराती, तमिळला गेलात तर तमिळ भाषा तुम्हाला आली पाहिजे, तशी महाराष्ट्रामध्ये पण आली पाहिजे, अशी माफक अपेक्षा आम्ही एक सामान्य मराठी म्हणून तुमच्यासमोर मांडतो आहोत. तर त्याच्यानंतर एक केंद्र शासनाच्या आस्थापनातील परराज्यातील अधिकाऱ्यांच्या बदल्या हा जो विषय आम्ही घेतला आहे की आपण बघतो की काही दशकांपूर्वी महाराष्ट्रात जे अधिकारी यायचे परराज्यातून इथं बदली होऊन, तर त्यांची नॉर्मली एक शहरांमध्ये बदली होत असे, पण आता गेल्या 10-1 वर्षामध्ये बाहेरच्या राज्यातून आलेले ज्यांना मराठीची जाण नाही अशा लोकांना ग्रामीण भागामध्ये बदली केली जाते, बँकांमध्ये, इन्शुरन्स कंपन्यांमध्ये. तर हे चुकीचं आहे, कारण ग्रामीण महाराष्ट्रातले जी लोकं आहेत मराठी ते ग्रामीण त्यांच्या बोलीभाषांमध्ये बोलत असतात आणि हे तिथे गेल्यावर मग हिंदीमध्ये बोला असं सांगायला लागले आणि तिथेही वाद व्हायला लागले. तर आम्ही सरकारकडे ती मागणी करणार आहोत की तुम्ही संबंधित अधिकारी जे आहेत महाराष्ट्रामध्ये बदली होणार त्यांना तुम्ही शहरांमध्ये त्यांची बदली झाली पाहिजे आणि किमान त्यांना 6 महिन्यामध्ये मराठी भाषा बोलता आणि लिहिता असं ऐकण्यात समजली पाहिजे, असे आम्ही त्याच्यामध्ये एक नियम करण्याची मागणी करणार आहोत.
त्याच्या आधी एक माझी मागणी चुकली की मराठी भाषेच्या तक्रारींना एक खिडकी योजना आम्ही मागतो, कारण आम्ही जे मराठी लोक भाषेचा कुठे वापर होत नसेल, आता आपल्या कामगार विभागाने हे दुकान आस्थापनाचा एक कायदा झाला आहे की मराठी फलक पाहिजे, मग आमचे मराठी लोक फलकासाठी तक्रारी करायला जातात, मग त्या तक्रारी कुठे करायचे हे सामान्य माणसाला, कार्यकर्त्याला माहीत नसते. मग तो कुठेतरी तक्रार करतो मराठी भाषा विभागाला, मग मराठी भाषा विभाग सांगतात तुम्ही हा कामगार विभागाला करा, तुम्ही पालिकेला करा. तर यामुळे हे जे गोंधळ होतात कार्यकर्त्यांचे किंवा सामान्य मराठी माणसाचे, तर आम्ही त्याला अनुसरून एक सरकारकडे मागणी करतो की मराठी भाषा विकास प्राधिकरण तुम्ही स्थापन करा, अर्धन्यायिक प्राधिकरण स्थापन करा, जेणेकरून मराठीच्या ज्या तक्रारी येतील त्या विकास प्राधिकरणाकडे जातील आणि तिथेच त्याचा न्यायनिवाडा होईल. म्हणजे इकडे तक्रार करा, तिकडे तक्रार करा, अरे भाषा आहे, भाषेचे अनेक विभाग आहेत मंत्रालय, तिथं प्रत्येक ठिकाणी तक्रार होऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही एक विंडो खिडकी मागतो की मराठी विकास भाषा प्राधिकरण स्थापन करा. त्याच्यानंतरची आमची मागणी आहे केंद्र सरकारच्या विविध आस्थापनांमध्ये मराठी भाषेचा वापर प्राधान्याने व अनिवार्य झाला पाहिजे. की आपण बघतो बँकांमध्ये आपण गेलो किंवा इन्शुरन्स LICमध्ये गेलो तर त्यांच्या अर्जामध्ये मराठी भाषाच नसते. हल्लीच्या ह्या 4-5 वर्षामध्ये प्राधान्याने आम्हाला दिसून आलं आहे. तर आम्ही केंद्र सरकारच्या विविध आस्थापनांमध्ये प्राधान्याने मराठी भाषेतून माहिती उपलब्ध झालीच पाहिजे आणि जे पब्लिक रिलेशनला बसतील जनसंपर्काला त्यांना मराठी भाषा बोलता आणि समजली पाहिजे, अशी आमची माफक अपेक्षा आहे, म्हणून आम्ही ती मागणी घेतली आहे. त्याच्यानंतर मी बोलतोय मराठी शाळा या विषयाकडे, की मराठी शाळा सक्षम करण्यासाठी मराठी शाळांना भरीव अनुदान मिळाले पाहिजे, तसेच वेतनेतर अनुदानही वेळेवर मिळाले पाहिजे. तर आम्ही ह्या विषयाला घेऊन काही शिक्षक संघटनांशी त्यांच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली की शाळांचे जे विषय आहेत, कारण मराठी शाळा बंद होत आहेत आणि पालकही मराठी शाळांमध्ये मुलांना टाकायला मागे पुढे करतायत, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला ह्या विषयाकडे, कारण मराठी शाळा टिकली तर मराठी भाषा टिकणार आहे आणि मराठी भाषा येत असेल तर ती सार्वजनिक ठिकाणी बोलली जाणार आहे. तर जिथं मूळच मराठी भाषा आहे, शाळा आहे, तर तिथेच जर शाळा बंद होत असतील आणि मराठी शाळांमधून शिक्षण जर मिळणार नसेल तर पुढे अडचणी होणार. म्हणून आत्ताच्या ज्या शाळा आहेत त्यांना आम्ही भरीव अनुदान, वेतनेतर अनुदान अशासाठी मागतो आहोत की त्या शाळा ज्या CBSE बोर्डाच्या शाळांना जी मान्यता दिली जाते तर त्या शाळांच्या लेवलला, त्यांच्या पातळीवर जर मराठी शाळांना आणायचं असेल, म्हणजे तिथं चांगली प्रयोगशाळा किंवा तिथलं चांगलं लुक, म्हणजे त्या शाळाचं गेल्यावर वाटलं पाहिजे की बा मुलं शाळेत आले, त्यांना चांगलं खेळायला मैदान, तिथे जे शौचालय असेल ते चांगलं असायला पाहिजे. तर ह्यासाठी जो खर्च येतो किंवा बिल्डिंगचा खर्च येतो तर तो खर्च कुठेतरी शाळांना मिळाला पाहिजे, तरच मराठी शाळा सक्षम होतील. कारण शाळांची फी किती असते मराठी शाळांची, तर त्याच्यामध्ये शाळा प्रशासन कसं चालवणार, तर तिथे वेतनेतर अनुदान मिळालं पाहिजे, अशी आमची ती मागणी आहे. नंतर मराठी शाळांचा बृहत आराखड्यावर बंदी आणली आहे. 2017-18च्या दरम्यान महाराष्ट्र शासनाने मराठी शाळा सुरू करण्यासाठी अर्ज मागवले होते आणि त्या बऱ्याचशा महाराष्ट्रभरातून अर्ज भरले गेले होते शाळांमध्ये की शाळा सुरू करण्यासाठी, पण नंतर 19च्या दरम्यानचे जे सरकार आलं त्यांनी त्या बृहत आराखड्यावर बंदी आणली आहे, तर ती बंदी अजून उठवलेली नाही आहे. जर तुम्ही सांगितलं का त्यांना, तर जी बंदी आणली आहे ती बंदी उठवावी तातडीने आणि जिथे इथं मराठी शाळांची आवश्यकता आहे तिथं मराठी शाळा सुरू झाल्या पाहिजेत आणि त्या शाळांना सरकारने आश्रय दिला पाहिजे अशी आमची ती मागणी आहे. आणि नवीन आवश्यकनुसार मराठी शाळांना मान्यता द्या असं आम्ही मागणी करतो. नंतर दुसऱ्या पानावर आहे ईमध्ये मराठी शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागा तातडीने भराव्यात. आम्ही ज्या शिक्षण क्षेत्रातल्या पदाधिकाऱ्यांशी बोललो, कार्यकर्त्यांशी, ते त्यांनी सांगितलं की तिथं एक पोर्टल आहे, पवित्र पोर्टल, त्याच्या माध्यमातून शासनाच्या शिक्षकांच्या भरती होतात, पण त्या पवित्र पोर्टलची जी व्यवस्था आहे ती चुकीची आहे, ती दुरुस्त करण्यासाठी ते लोक प्रयत्न करतायत. तर ते पवित्र पोर्टलमधून जर व्यवस्थित शिक्षक भरती होत नसेल तर दुसरं काहीतरी मार्ग काढून त्या त्या जिल्ह्यांमध्ये शिक्षकांची जी रिक्त पदे ती तातडीने भरली गेली पाहिजे. आणि त्याबरोबर शिक्षकेतर जे कर्मचारी आहेत की प्रशासन चालवायचं असेल तर लिपिक लागणार, शिपाई लागणार, नंतर साफसफाई करण्यासाठी शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्याच्यावरही बंदी आणली असं सांगितलं. तर आम्ही शासनाला ह्या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरत्या लवकरात लवकर झाल्या पाहिजेत, करून मराठी शाळांना एक सक्षम करता येईल आणि स्थानिक मराठी लोक किंवा महाराष्ट्रात आलेले लोक महाराष्ट्रातली मराठी भाषा शिकू शकतील.
सर, तुम्ही आता म्हणालात मराठी भाषेच्या संदर्भात.
एक जरा नंतर बोलू आपण जरा, हां या आपण शिक्षकांना शैक्षणिक कामाव्यतिरिक्त कामे देऊ नये अशी आमची मागणी आहे. कारण तुम्ही पाहता की निवडणूक आली की त्यांना निवडणुकीच्या कामासाठी जुंपलं जाते, जनगणना आली की जनगणनेच्या खरं तर शिक्षकांची भरती झाल्यावर त्यांना शिक्षण देणं हे त्यांचं काम असते आणि त्या नवीन येणारे तंत्रज्ञान शिक्षकांना खरं म्हणजे सरकारने अपडेट करायला पाहिजे, त्यांना शिकवलं पाहिजे. त्याच्याविरुद्ध सरकार त्यांना वेगळ्याच कामासाठी जुंपून घेते. यात नुकसान कोणाचं होतं की ह्या महाराष्ट्रातल्या नवीन पिढ्यांचं नुकसान होते, कारण त्यांच्यापर्यंत शिक्षण जे शिक्षण देत असतात ते नीट पोहोचवता येत नाही त्यांना. तर ते आमची ते एक मागणी आहे की शिक्षकांना शैक्षणिक कामाव्यतिरिक्त इतर कामे देऊ नये. त्याच्यानंतर प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मराठी माध्यमातूनच झाले पाहिजे. शासनाच्या ज्या शाळा आहेत, पालिकेच्या सगळ्या शाळा आहेत, यांचं शिक्षण मराठी माध्यमातून झालं पाहिजे. कारण शासनाचं काम नाही इंग्रजी माध्यम किंवा इतर माध्यमातून. जे काही अल्पसंख्याकांसाठी आहे ते त्यांना आपण मान्यता देऊ शकतो घटनेच्या अधिकारात, पण महाराष्ट्र शासनाच्या पालिकेच्या शाळा ह्या मराठी माध्यमातून असाव्यात आणि तिथं त्यांना चांगलं सक्षम शाळा सुरू कराव्यात असं आमचं मागणी आहे.
नंतर सर्व माध्यमांच्या शाळांना 10वीपर्यंत भाषा अनिवार्य करणारा कायदा 2000 मराठी भाषा अनिवार्य करणारा कायदा 2019ला इथेच एक आंदोलन झालं होतं 24 संघटनांनी, त्यावेळी तो कायदा केला होता. त्या कायद्यावर नंतरच्या सरकारने बंदी आणली, स्टे ऑर्डर आणली होती. तर आम्ही आता नुकत्याच आम्हाला समजलं की ती स्टे ऑर्डर उठवली आहे, तर चांगली गोष्ट आहे की तो 10वीपर्यंत सर्व बोर्डाच्या शाळांना मराठी विषय शिकवणं अनिवार्य झालं पाहिजे आणि ह्या कायद्याची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. त्याच्यानंतर आहे स्वर्गवासी शांताराम दातार व शासकीय अधिकाऱ्यांच्या समितीने दिलेला अहवाल. काही वर्षापूर्वी शांताराम दातार जे अधिवक्ता होते, वकील होते, त्यांनी मराठी भाषेसाठी बरंच चांगलं काम केलं होतं. म्हणजे जिल्हा कोर्टापर्यंत जी भाषा आली ती शांताराम दातांच्या अथक प्रयत्नाने आली होती. त्या शांताराम दातारांचे ते प्रयत्न बघून न्यायालयाने त्यावेळेला आदेश दिले होते महाराष्ट्र शासनाला की त्यांच्या अधिपत्याखाली शासनाचे काही सचिव अधिकारी जाऊन तुम्ही दक्षिणेला जा आणि तिथले भाषासाठी ते लोक कसे सोयीसवलती देतात, कसे विकासासाठी काय काम करतात त्याची माहिती तुम्ही जमा करा आणि शासनाला अहवाल द्या. तर ती शांताराम दातारांची जी कमिटी गेली होती तिने 2018च्या आसपास तो अहवाल महाराष्ट्र शासनाला दिला होता. पण तो महाराष्ट्र शासनाने अजूनपर्यंत तो अहवाल लोकांसाठी पुढे प्रसिद्ध केलेला नाही. त्याच्या विरोधात आम्ही माहिती अधिकारात पण गेलो होतो. त्या मी माहिती सेकंड अपीलला मला असं सांगण्यात आलं की आम्ही आमचं न्याय विभाग जो आहे मंत्रालय त्यांच्याशी बोलू, आम्ही तो लवकरात लवकर प्रसिद्ध करू. पण अजूनही ह्या गोष्टीला वर्ष झालं तरी अजूनही शांताराम दातारांचा जो शासकीय अहवाल आहे तो लोकांसाठी प्रसिद्ध केला जात नाही आहे. खरं ती कमिटी आमच्या करातून गेलेली होती, तर आमच्या करातून जर गेली असेल तर त्या कमिटीने जो दिलेला अहवाल आहे तो आम्हाला समजणं आवश्यक आहे. आणि महाराष्ट्र शासनाला तुमच्या माध्यमातून आवाहन करतो की लवकरात लवकर शांताराम दातारांचा अहवाल जनतेसाठी प्रसिद्ध करा. त्याची अंमलबजावणी करायचा ते तुम्ही ठरवा, पण निदान काय अहवालात आहे ते मराठी लोकांना समजलं पाहिजे. आमच्यासारखा मराठी प्रेमी चळवळीतल्या लोकांना ते समजलं पाहिजे. त्याच्यानंतर अधिवास प्रमाणपत्र.
पुढील मागणी आहे अधिवास प्रमाणपत्र. अधिवास प्रमाणपत्र मिळवण्यासाठी स्वयंघोषित व ओळखीच्या प्रमाणपत्राची अट काढून टाकावी. आजकाल काय होत आहे की एखादा व्यक्ती जर आपल्याला त्याचा अधिवास मिळवायचा असेल तर स्वयंघोषित आणि ओळखीचे प्रमाणपत्र दिले तरी सुद्धा त्यांना अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येतं. तसेच राज्यात 15 वर्ष सलग राहत असल्याचा पुरावा म्हणून भाडेकरार पत्र व पावती अनिवार्य करावी, कंपल्सरी करावी. राज्यातील सर्व शासकीय सोयी सवलतींसाठी सर्व प्रकारच्या नोकऱ्यांसाठी राज्याचे अधिवास प्रमाणपत्र अनिवार्य करावे. जर अधिवास प्रमाणपत्र नसेल तर त्यांना शासकीय सोयी सवलती मिळणार नाहीत.
नंतरची मागणी आहे रोजगार. महाराष्ट्रातील उद्योगधंद्यातील नोकऱ्यांमध्ये 80% स्थानिक उमेदवारांची कामगार भरती हा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयाऐवजी 90% स्थानिक उमेदवारांची कामगार भरती असे कायद्यात रूपांतर करण्यात यावे.
मी याच्याबद्दल सांगतो की काय आता 80% नोकर भरती असा शासन निर्णय आहे, पण त्याची अंमलबजावणी होत नाही आहे. तर तो तातडीने व्हावे म्हणून आम्ही, आणि शासन निर्णय हा न्यायालयात टिकला जात नाही, त्यासाठी तो कायद्यात रूपांतर करावा. कारण आम्ही ज्या उद्योगांना मान्यता देऊ, म्हणजे सरकार आपलं ज्या उद्योगांना मान्यता देते ती कशाला देते की त्या उद्योगांना पैसा कमवण्यासाठी देत नसते, तर त्या विभागातील जे 10-20 किलोमीटरमध्ये जे लोक बेरोजगार आहेत इथले स्थानिक, त्यांना रोजगार देण्यासाठी तो कायदा शासन निर्णय झाला. पण आता आपण पाहतो की ते उद्योग स्थानिकांना रोजगार न देता बाहेरच्यांना रोजगार देत आहेत. तर तातडीने तो कायद्यामध्ये जर रूपांतर झालं तर त्या उद्योगांना स्थानिकांना नोकरी देणं अनिवार्य होणार आहे. पुढची मागणी सर.
पुढची मागणी आहे विविध परवाने. महाराष्ट्र राज्यातील सर्व परवाने, उदाहरणार्थ रिक्षा, टॅक्सी, दुकाने, फेरीवाला परवाने स्थानिकांसाठी 100% राखीव असावेत. महाराष्ट्रामध्ये जर रिक्षा चालवायची असेल, टॅक्सी चालवायची असेल, दुकाने किंवा फेरीवाला परवाने जर हवे असतील तर ते स्थानिकांना 100% प्राधान्य यासाठी, कारण इथल्या भूमिपुत्राला, इथल्या स्थानिक व्यक्तीला रिक्षा टॅक्सी चालवण्याचं प्राधान्य असायला हवं, ना की बाहेरून आलेले एखादी व्यक्ती असेल, अधिवास प्रमाणपत्र जरी नसेल तर त्यांना रिक्षा टॅक्सी परवाने जर मिळत असतील तर स्थानिकांवर त्याची गदा येते.
याचा मुख्य उद्देश की बघा, रिक्षा, टॅक्सी, दुकाने हे सगळ्या राज्यांमध्ये आहेत. तिथल्या जे कमी शिक्षित लोक असतात हे तेच लोक हे रिक्षा टॅक्सी चालवतात, तर त्यांच्या राज्यामध्ये त्यांना रिक्षा टॅक्सी चालवा. आमच्या राज्यातला बेरोजगार आता कमी शिकलेला एखादा व्यक्ती कसं दुसऱ्या प्रांतामध्ये जाईल, मग त्या प्रांतात गेला परत भाषेचा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आमची मागणी आहे की रिक्षा, टॅक्सी, दुकाने ही जी परवाने आहेत ते 100% स्थानिकांना मिळाले पाहिजे.
पुढील मागणी आहे व्यवसाय उद्योग. व्यवसाय उद्योगात स्थानिकांची 52% भागीदारी अनिवार्य करणारा कायदा करावा.
म्हणजे जसं पूर्वी भारताच्या बाहेरून जर तुम्हाला भारतामध्ये जर काही गुंतवणूक करायची असेल तर तिथे FDA होता, तर त्याच धर्तीवर राज्यांमध्ये पण FDA असला पाहिजे. कारण बाहेरचे जर उद्योगपती पैसा घेऊन इकडे इन्व्हेस्ट करत असतील तर स्थानिक उद्योगपतींना अडचण व्हायला लागले, कारण तेवढं भांडवल स्थानिकांकडे नाही आहे. आणि ते जर सगळे जर पैसेवाले भांडवलदार इकडे येऊन गेले तर ते जमिनी विकत घेऊन ते सगळं त्यांचा उद्योग ताब्यात घेत आहेत महाराष्ट्रातला. मग इथल्या स्थानिक उद्योगपतींनी काय करायचं, त्यांच्याकडे तेवढं भांडवल नाही आहे. मग ते भांडवल कसं आपल्याला की जर आपण FD आणलं तर स्थानिक उद्योगपतींना, व्यावसायिकांना पण एका मोठ्या प्रकल्पामध्ये इन्व्हेस्टमेंट करता येईल आणि त्यांनाही स्वतःला एक उद्योगपतीचा दर्जा मिळवता येईल, म्हणून आम्ही ही मागणी करतो.
पुढील मागणी आहे परराज्यातील स्थलांतरित लोंढे. परराज्यातून महाराष्ट्रात येणारे लोंढे रोखण्यासाठी सक्षम कायदा करावा.
आज बघताय तुम्ही 2011ला महाराष्ट्र राज्याची जनगणना झाली होती आणि त्या जनगणनेमध्ये अमराठी टक्का 31 होता महाराष्ट्रामध्ये. 2011ची गोष्ट सांगतोय. आज 2023 21ला जनगणना व्हायला पाहिजे होती, पण कोविडमुळे झालेली नाही आहे. पण आज तो 31% जो अमराठी टक्का आहे तो आता 40%पर्यंत नॉर्मली पोहोचला आहे. आता बघा, मुंबई पालिकेची जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये 83 नगरसेवक नॉन महाराष्ट्रीयन अमराठी होते. महाराष्ट्राच्या गेल्या विधानसभेमध्ये 26 अमराठी आमदार होते, आता 30 आमदार झाले. तर हे जे बाहेरून जे लोक येत आहेत त्यांनी इथून पैसा कमवता कमवता त्यांनी स्वतःचे मतदारसंघ तयार केले. तो एक शुक्ला नावाचा तो सांगतो की मुंबईमध्ये आम्ही 63% आहोत, 73% आहोत, तर मुंबई पालिका आमची आहे, आणि स्वतःला उत्तर भारतीय बोलतो. खरं म्हणजे त्याने बोलायला पाहिजे की मी महाराष्ट्रीयन आहे, तर तो बोलतो आमची उत्तर भारतीय संघ म्हणून तो स्थापन महाराष्ट्रामध्ये करतो.
महाराष्ट्र.
म्हणजे किती चुकीचं चाललंय इथे. तर कुठेतरी हे जे लोंढे आहेत ते आता कुठेतरी त्याच्यावर, कारण आम्हाला त्याच्यापासून बऱ्याच अडीअडचणी यायला लागल्या आहेत स्थानिकांना. आमचा रोजगार त्यांच्याकडे चालला आहे, व्यवसाय धंद्यामध्ये त्यांनी घुसखोरी केली आहे. तर अनेक अडचणी आहेत, त्याच्या आम्ही त्या मुख्यमंत्र्याकडे मांडणार आहोत त्यावेळी. म्हणून आम्ही सांगतो की एक काहीतरी एक सक्षम कायदा झाला पाहिजे की महाराष्ट्रात जर रोजगार करायला येणार असाल तर तुम्हाला इथं अधिकृत राहावं लागेल, अधिकृत राहायचं नसेल तर तुम्हाला परत राज्यात परत जायचं, असं काहीतरी एक सक्षम कायदा करावा, यासाठी आम्ही त्यावर चर्चा घडवून आणणार आहोत.
पुढील मागणी आहे
शेतकऱ्यांसाठी पुढील मागणी आहे, शेतजमिनी विना शेती करू नयेत यासाठी कायदा करावा. शेतजमिनी परराज्यातील लोकांना विकण्यावर बंदी आणणारा कायदा करावा. जवळपास आजूबाजूचा जो परिसर आहे, मुंबई तर गेलीच आहे परप्रांतीच्या घशामध्ये, पण आजूबाजूचा परिसर सुद्धा जो आहे, कोकण आहे, ठाणा आहे, नवी मुंबई आहे, पुणे, नागपूर या ठिकाणी सुद्धा आता जमिनी ज्या आहेत त्या विकल्या जात आहेत.
म्हणजे काय झालं की आता आपण बघतो की पुण्यामध्ये तर बऱ्याच ठिकाणी आम्हाला दिसून येते की जमिनी ज्या शेत जमिनी, आता तुम्ही नांदेड सिटी पाहिली असेल किंवा दुसरे त्या नांदेड सिटीवाल्यांची, की त्या शेतजमिनीवरती शहर वसवलं गेलं, एक नांदेड सिटी, म्हणजे त्या शेतजमिनीवर रिअल इस्टेट आल्यामुळे त्या शेतजमिनीवर जो शेतमाल तयार होत होता तो गेला निघून. आणि आता बऱ्याचशा शेतजमिनीवर जर रिअल इस्टेट होत राहिलं तर येत्या 50 वर्षानंतर महाराष्ट्राला शेतमालावर दुसऱ्या राज्यांवर अवलंबून राहावं लागेल. तर कुठेतरी ह्या शेतजमिनी ज्या होत आहेत विना शेती, त्या थांबवणं आज तातडीने आवश्यक आहे. तर त्यासाठी आम्ही तो विषय घेतला की शेतजमीन करणे आणि परराज्यातील लोकांना शेतकऱ्याची शेती जमीन विकत नाही घेता आली पाहिजे, असा एक सक्षम कायदा झाला पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
परराज्यातील लोकांना आदिवासी जमीन, राज्यातील आदिवासी जमीन विक्रीवर बंदी आणावी.
हां, आपण आता बघतो आपण पालघर साईडला जे आदिवासी आहेत त्यांच्या सगळ्या जमिनी जवळपास विविध प्रकल्पासाठी ताब्यात घेतल्या जात आहेत.
हा सुद्धा आमचा.
आणि ह्या आदिवासी जमिनी म्हणजे पर्यावरणाचं रक्षण करणाऱ्या ज्या जमिनी आहेत आदिवासींच्या, तर पर्यावरण नाही राहिलं तर मनुष्य जगेल का? तर अशा ह्या आम्ही काही 10 प्रमुख मागण्या घेऊन आम्ही हे लोकांचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करतो आहोत. तुम्हाला थोडक्यात त्याची ब्रीफिंग मी केलेली आहे, माहिती सांगितली का करतो आहोत. तर ह्या मागण्या आम्ही तुम्हाला सर्वांना विनंती करतो की महाराष्ट्राच्या सामान्य मराठी माणसाला समोर ठेवून केलेल्या आहेत की त्या सामान्य मराठी माणसाला सुखाने चांगलं इथं सोयीसवलती मिळाल्या पाहिजेत आणि जगता आलं पाहिजे, जेणेकरून स्थानिक माणसाचा हित साधलं गेलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही ही एक आंदोलन करत आहोत आणि स्वायत्त महाराष्ट्राच्या माध्यमातून आम्ही हे आंदोलन पुऱ्या महाराष्ट्रामध्ये नेण्याचा आमचा प्रयत्न असेल. जर आम्हाला शासनाने या मागण्यांना प्रतिसाद दिला नाही तर आम्ही या आमच्यासमोर ज्या सोबत ज्या काही संघटना आल्या आहेत त्या अजून काही संघटना जोडून या मुंबईमध्ये प्रचंड मराठी माणसाचा मोर्चा करण्याचा आमचा मानस आहे. जर आमच्या अधिकार हक्कांवर जर गदा येत असेल तर मराठी माणूस यापुढे गप्प बसणार नाही. आमची चळवळ टोटली बिगर राजकीय आहे, तर कृपया कुठे आम्हाला राजकीय लोकांशी सांगड घालू नका. आम्ही जे काय आमच्या पद्धतीने एक सामान्य मराठी माणूस म्हणून पुढे येऊन हे काम करतो आहोत, तर त्या दृष्टीने आम्हाला सगळ्यांचं सहकार्य मिळावं, सगळ्या मराठी पत्रकारितांचं आणि जे महाराष्ट्रामध्ये पत्रकारिता करतायत त्या सगळ्यांनी स्थानिकांची भूमिका समजून घ्यावी आणि त्याप्रमाणे आपली मांडणी करावी अशी विनंती करतो.
तुमचा उपक्रम फारच स्तुत्य आहे, पण या सर्व प्रकाराला मराठी माणूसच जबाबदार आहे असं तुम्हाला वाटत नाही?
साहेब काय की बघा, आता भूतकाळ आहे, तो भूतकाळ आता आपण उगाळत बसलो ना तो कोळसा होणार आहे. आता आमचं एवढंच लक्ष आहे की जे घडलंय त्याच्यातून येणारा महाराष्ट्र कसा असावा, चांगला असावा, आमच्या येणाऱ्या मराठी पिढ्यांना इथे सगळ्या सोयी सवलती मिळायला पाहिजेत, हक्क मिळायला पाहिजेत, म्हणून आम्ही प्रयत्न करणार. आम्हाला आता भूतकाळ उगाळत बसायचा नाही, कारण भूतकाळामध्ये आम्ही चुकलो, राजकारणी चुकले, चुकलो, आम्ही चूक मान्य करतो. पण आता येत्या पुढच्या काळामध्ये आम्ही काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न करू की मराठी माणसाला जे त्याचं स्वतःचं घर आहे तिथं तो आता भाडोत्री सारखा राहायला लागला असं आम्हाला वाटायला लागले, तर कुठेतरी थांबावं आणि आमच्या राज्यकर्त्यांचं पण आमच्या ह्या मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही करतो.
सर, ज्याप्रमाणे आपण म्हणालात की मराठी शाळांसंदर्भात आपण म्हणालात, तर आता बघायला गेलं तर मराठी शाळांची अवस्था आपल्याला पाहायला मिळते. पण आताची जी यंगस्टर आहे, माझ्यासारखे जे मुलं आहेत, त्यांना त्या संधीच मिळत नाहीत मराठी शाळांमधनं शिकून. त्यांना जॉब ऑपॉर्च्युनिटी मिळत नाही. जिथं ते इंटरव्ह्यूसाठी जातात तिथं त्यांना इंग्लिशमध्ये प्रत्येक वेळी त्यांचं जे पण मायसेल्फ आहे इंग्लिशमध्ये द्यावं लागतं आणि त्यामुळे त्यांना पुढच्या ज्या संधी आहेत ते दुसरंच कोणतरी परप्रांतीय घेऊन जातो आणि जे स्थानिक लोक आहेत त्यांच्या तोंडाकडे बघत बसतात. मग काय आहे?
यासाठीच मॅडम आपण म्हटलंय ना की मराठीबरोबर इंग्लिश सुद्धा आपलं द्विभाषा धोरण आहे.
एक मिनिट, म्हणजे नाही नाही तसं नाही आहे की आपण मराठी शाळांमध्ये मी तुम्हाला म्हटलं की उद्योगांची भाषा मराठी असली पाहिजे. तुम्ही भाषिक राज्यांमध्ये उद्योग करताय हे प्रत्येक उद्योगपतीने लक्षात ठेवलं पाहिजे. महाराष्ट्र शासनाने तुम्हाला उद्योग करायला सुरुवात इथं दिली जागा, तर तुमचं काम आहे की महाराष्ट्रातल्या स्थानिकांना रोजगार देणं आणि स्थानिकांशी तुमची जी सर्व्हिस सेवा इंडस्ट्री आहे तिने मराठीमध्ये बोलणं. तुम्ही आम्हालाही सेवा देता, ती मराठीमध्ये जर झाली तर त्यांना मराठीतून शिकलेल्या लोकांची गरज लागणार आहे. तर त्यासाठी आम्ही तो कायदा मागतो की महाराष्ट्रामध्ये उद्योग जर सुरू करायचा असेल, तुम्ही पैसा कमवायला आलात, पैसा कमवा, तुम्हाला भाषेशी काही संबंध नाही आहे. तुम्ही जर तुमचे काय चांगले अधिकारी आहेत ते तुम्हाला महाराष्ट्रामध्ये मिळू शकतात सुशिक्षित, तुम्ही त्यांची भरती करा जे मराठी माध्यमातून. तुम्ही जर एखादा आज तुम्ही AC रिपेअरवाला एका कंपनीचा येतो, तो आपल्याशी हिंदी बोलतो आमच्याशी, आम्ही त्याला सांगतो मराठी बोल, तर हे जे वाद होत आहेत घरामध्येही तर तेही टाळले जातील. म्हणून उद्योगांना आम्ही मागणी केली की उद्योगांची भाषा मराठी असली पाहिजे. तर त्यामुळे मराठी शाळांचा दर्जा म्हणजे लोकांचा कल मराठी शाळांकडे जाईल. का आम्ही 80% आम्ही रोजगार मागतोय, 100% परवाने वगैरे ते सगळे मराठी माध्यमातून शिकलेल्या मुलांसाठीच आम्ही मागणार आहोत 100%, की त्यांना मराठी आली पाहिजे, किमान मराठी माध्यमातून त्यांचं शिक्षण झालेलं पाहिजे. हे आपण पुढे त्याच्यामध्ये अटी नियम येतील.
साहेब, तुमच्या मागणीसाठी तुम्ही प्रधानमंत्रीला या मुख्यमंत्रीला तुम्ही निवेदन दिले का?
ह्याच्या अगोदर आम्ही आमच्या वेगवेगळ्या संघटनांच्या माध्यमातून हे सगळं चालू होतं, पण त्याला कुठेतरी एक एकत्रितपणे यावं म्हणून आम्ही हे सगळे विषय एकत्र आणले आणि ते घेतो. तसा आम्ही भाषा जतन संवर्धनासाठी गेली 12-15 वर्ष काम करतो. तर आमच्या बऱ्याच चळवळी झाल्या. ह्याच्या अगोदर आम्ही एक मुंबईचं महाराष्ट्राचं कृती समितीच्या माध्यमातून आमचा उमेदवार मराठीच पाहिजे, म्हणजे महाराष्ट्रामधले जे उमेदवार आहेत ते मराठीच पाहिजे म्हणून आम्ही चळवळ राबवली होती. तर अशा आम्ही हे उपक्रम चळवळी का करतो की इथल्या स्थानिक माणसाकडे बराच दुर्लक्ष होत चाललं आहे. तुम्ही भाषावर प्रांत रचना केली आहे, हे भारत हे युनियन आहे, ह्या युनियनचे आम्ही सदस्य आहोत, तर त्या प्रत्येक सदस्याला त्याच्या घरामध्ये तर सुखाने जगायला मिळालं पाहिजे, ही आमची माफक अपेक्षा आहे.
येणाऱ्या महापालिका निवडणुकांमधून आपण आपला हा अजेंडा घेऊन कोणत्या पद्धतीने काम करणार?
आम्ही सोशल माध्यमातून किंवा अशा सह्यांच्या मोहिमा विभागात घेऊन आम्ही लोकांपर्यंत पोहोचतो. त्यांचा आम्ही मगाशी म्हटलं आमचं काम आहे जनसंपर्क, जनप्रबोधन आणि जनजागृती. आम्ही लोकांमध्ये जनजागृती आणण्याचा प्रयत्न करतो.
पण याबाबत राजकीय अनास्था आहे, तर त्यावर आपण काय उपाय?
लोक ठरवतील आमचे जे मुद्दे आहेत, जर लोकांना पटले असतील, इथे उपस्थितांना पटले असतील तर ते मतदान करताना त्याचा विचार करतील आणि एक दबावगट निर्माण होईल राज्य पक्षांवर की आम्हाला मराठी माणसासाठी जर काही केलं नाही तर कठीण आहे.
सर, जसं की आपण म्हणालात, आता जसं सुरुवातीलाच तुम्ही म्हणाल की कोणत्याही राजकीय गटाशी तुमचा संबंध नाही म्हणून, पण तरी पण जर पाहायला गेलं तर राज ठाकरे नवनिर्माण सेना ही मराठी माणसासाठीच त्यांनी विभक्त केली आणि त्यांच्यासाठीच ते काम करतात. तर मग जर तसं पाहायला गेलं मग तरी पण ते सत्तेमध्ये नाहीये.
मग मराठी माणसाला ती गोष्ट असं काय आहे की मराठी माणसाला की ते उमगत नाहीये की जे त्यांना उमगायला हवं?
आता त्यांना सत्ता काय मिळाली ते मी नाही सांगू शकत, पण आमचं काम काय की लोकांना जागृत करणं की मराठी विषयाच्या आम्ही ज्या मागण्या आहोत त्या आमच्या हक्क अधिकारांच्या आहेत, त्या घेऊन आम्ही जाणार आहोत. जर लोकांना वाटलं की आपल्यासाठी कोण चांगलं लढतोय तर लोक त्याला मतदान करतील, त्याला पुढे आणतील. पण आमचं काम आहे की लोकांना त्यांचे हक्क अधिकार काय आहेत ते जाणीव करून देणं की या भाषावार प्रांत रचनेमध्ये महाराष्ट्र मराठी मालक आहे, मराठी माणूस इकडचा. आमच्या टी शर्टच्या मागे पण आम्ही ते दिलं की महाराष्ट्राचे मालक आम्ही आहोत. मुंबईसाठी आम्ही 107 जणांचं बलिदान दिलेलं आहे संयुक्त महाराष्ट्रासाठी. जर जी व्यवस्था तुम्ही निर्माण केली आहे त्या व्यवस्थेमध्येच आम्ही हक्क मागतो, आम्ही काही वेगळी व्यवस्था नाही मागत आहोत. तुम्ही संसदीय लोकशाहीमध्ये भाषावार प्रांत रचना केली तर त्याच्यामध्ये आम्ही आमचे हक्क मागतो, आम्ही काही दुसऱ्या राज्यातले हक्क नाही मागत आहोत. तर तुम्ही आम्हाला आमचे हक्क द्यावेत, त्यासाठी असणारे कायदे करावेत जे काही घटनेच्या अधिकारात आहेत. जर अधिकारात नसतील तर आपण घटना दुरुस्तीसाठी जाऊ, पण ते स्थानिकांना उल्लंघन, स्थानिकांच्या हक्क अधिकारांवर गदा आणणारे नसावेत.
हे आंदोलन कधी करणार?
मुंबईमध्ये येणाऱ्या उत्तर भारतीय लोंढ्यांना महाराष्ट्रामध्ये राजाश्रय मिळते असं वाटतं का तुम्हाला?
बघा, आतापर्यंतची परिस्थिती तर तशी जाणीव करून देणारी आहे, तर ती परिस्थिती बदलण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. सर्वांनी एकत्र आले, आम्ही इथं पुढाकार घेतला, आम्ही काय कोणी नेते नाही आहोत किंवा आम्हाला याच्यातून काय मिळणार आहे किंवा आम्ही निवडणुका लढवणार नाही. आम्ही एक मराठी कार्य माणूस आहोत इकडचा, आम्ही मराठीसाठी काम करताना जे आम्हाला जाणवते तेच दाखवण्यासाठी आम्ही आज इथे आलो.
सर्वसामान्य कारण.
तर तुम्ही
आम्ही कोणी इतिहास तज्ज्ञ नाही आहोत किंवा अभ्यासक नाही आहोत, एक सामान्य मराठी म्हणून आम्हाला ज्या वाचतात, आमच्या चुका असू शकतात पण त्या चुका सुधारायला आम्ही तयार आहोत. पण मराठी माणसाला त्याच्या घरामध्ये न्याय आणि हक्क मिळालाच पाहिजे.
बाळासाहेब ठाकरेंनी ज्याप्रमाणे मोहीम राबवलेली की उठा आणि बघाव, तर तशी तुम्ही काही चळवळ करणार आहात?
महाराष्ट्र हितासाठी
नाही ना, आम्ही अशी काय भगाबिगा करणार नाही. आम्ही फक्त आमच्या हक्क अधिकार काय आहेत ते शासनाकडे मांडणार आहोत आणि लोकांना जागृत करणार आहोत की ह्यासाठी आपल्याला पुढे जाऊन मतदान करावं लागेल, आपल्या हक्कांसाठी मतदान करावं लागेल.
पण लोक येतात नाही ना मतदानाला.
नाही नाही, ते आता बघू. आता जनजागृती आपल्याला करायची आहे. आतापर्यंत असं ज्या पद्धतीने आम्ही बघतो ती ज्या पद्धतीने आम्ही चाललो आहोत त्याप्रमाणे पद्धतीने अजूनपर्यंत जनजागृती झाली नाही आहे. जसं 1960 साली अण्णाभाऊ साठे, अमर शेख आणि पुरा महाराष्ट्र पिंजून मुंबईसाठी काढला होता, तसं पुन्हा झालेलं नाही आहे या हक्क अधिकारांसाठी, म्हणजे बिगर राजकीय. तर आम्ही बिगर राजकीय लोकांना आवाहन करणार की तुम्ही जागे व्हा, नाही तर ह्या भूमीमध्ये आज 40% बाहेरून आले आहेत, उद्या ते 60% होणार आहेत. आज 30 आमदार आहेत, उद्या 100 आमदार होतील विधानसभेत. विधानसभेत जर 100 आमदार झाले तर संपलं ना, लोकशाहीमध्ये आहोत आपण.
सर, महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठीच्या हक्कासाठी या विषयावर कधी आंदोलन करणार?
आंदोलन म्हणजे आता 30 जानेवारीला
धरणे आंदोलन आहे आझाद मैदान.
आम्ही धरणे आंदोलन घेतलं आहे. आम्ही तिथं बऱ्याच लोकांना आवाहन केलं की तुम्ही या आणि तुमचे विचार मांडा मराठी संदर्भातले, आम्ही आमचे विचार मांडू. आणि तुम्हाला मगाशी म्हटलं की आमच्या मागण्या आम्ही त्या दिवशी म्हणजे आम्ही जे आझाद मैदान बुक करताना आम्हाला एक कागदपत्र दिलं की तुम्हाला कोणाला भेटायचं, तर आम्ही सांगितलं मुख्यमंत्र्यांना भेटायचं आहे. आणि त्याबरोबर आम्ही आता मुख्यमंत्र्यांना पण एक पत्र देणार आहोत की आमच्या शिष्टमंडळाला भेट द्या म्हणून. आणि आम्ही ह्या मागण्या सगळ्या त्यांच्याकडे मांडणार आहोत. आणि त्या जर मागण्यांना आम्हाला सकारात्मक जर प्रतिसाद नाही मिळाला तर आम्ही म्हटलं ना की आम्ही मोर्चा काढायची पण तयारी करणार आहोत की जेणेकरून पूर्ण महाराष्ट्र स्थानिक मराठी माणूस हा मराठीसाठी एकत्र आला पाहिजे आणि त्याचा दबाव राजकीय पक्षांवर पडला पाहिजे की आपण जर आता मराठी माणसाला दुर्लक्षित केलं, मराठी भाषा शाळांना जर दुर्लक्षित केलं, मराठी मुलांच्या रोजगाराला जर तुम्ही दुर्लक्षित केलं तर त्याचे परिणाम त्या पक्षांना भोगावे लागतील.
सर, गुजराती मारवाडी लोकांची सिंडिकेट असते, तशी मराठी माणसाची सिंडिकेट का नाही आहे? म्हणजे एकमेकांना मदत करतील, त्याची फार
नाही, सिंडिकेट बघा हा तो वैयक्तिक प्रश्न आहे, त्या त्या समाजाने त्याचा विचार केला पाहिजे. मराठी व्यावसायिकांनी आता मराठी व्यावसायिक एकत्र येत आहेत.
नाही, हे ज्या घटना घडतात त्याला कारण तेच आहे. जी मारहाण होते काही ठिकाणी, काही दबाव
मारहाण होते तेच म्हणजे की आज मुंबईमध्ये 52% होतो, आपण 20% घसरलो आहोत. म्हणजे घसरलं म्हणजे मराठी माणूस मुंबईच्या बाहेर जास्त गेला नाही टक्क्याने, पण बाहेरून आलेला जास्त मनुष्य इकडे स्थापित वसला गेला आहे, त्यांची संख्या जास्त झाली आहे, त्यामुळे हे सगळं घडते. म्हणून आम्ही म्हटलं ना की कुठेतरी आता मुंबईमध्ये जवळजवळ 2 करोड झाले एवढ्याशा मुंबईमध्ये स्थानिक आम्ही कुठे दिसतच नाही. आम्ही कुठे मराठी बोलायला गेलो तर समोरचा हिंदीमध्येच बोलत असतो आणि मग त्याला मराठी बोलायला सांगितलं की मारतात. आता एक कल्याणची कालचाच एक व्हिडिओ आला आहे, मुंब्रा, कल्याण, पेण, पनवेल, वसई, नालासोपारा हे सगळीकडे असं घडत चाललंय आणि
मुंब्र्यामध्ये पण झाले, मुंब्र्यामध्ये
बऱ्याच ठिकाणी या गोष्टी आहेत, बऱ्याच ठिकाणी या गोष्टी
याची दखल आता आपण घेतली पाहिजे.
दुसरा प्रश्न असा शेतकरी कर्जबाजारी आहे, तो जमीन विकत असतो, तर तुमची संघटना काय त्याला मदत करेल का?
झाल्या आहेत. परप्रांत
बघा, आम्ही पुन्हा सांगतो की ही लोकचळवळ आहे, आमचं काम आहे जनजागृती, जनप्रबोधन. लोकांना आम्ही जागृत करू की शेती विकू नका, शेतजमिनी ह्या तुमच्या पिढ्यानपिढ्या तुमच्याकडे राहणार आहेत. तुम्ही शेतजमिनी विकली तर तुमची पिढी रस्त्यावरच असणार, तुम्हाला पैसा मिळेल शेतजमीन विकल्यावर, पण पुढच्या पिढीला काय मिळणार? कारण तुम्ही शेतजमीन घेतलेला पैसा
पण सध्या कर्जबाजारी आहे, त्याने माल टाकतोय कोणतरी, तो काय करेल?
नाही. मग त्यासाठीच आपण
त्याला मराठी बोलवण्याचं करतोय का?
त्याच्यासाठीच आपण कायदे मागतोय ना, शेती जमिनीचा किंवा शेतीमालाला भाव.
कायदे मागतो ना की शेतजमीन विकू नये, विना शेती करू नये वगैरे.
आपण प्रबोधन करायचं काम करायचं आहे, जनजागृती करायचं काम करायचं आहे.
आपण शेतकरी आत्महत्यापासून परावृत्त कसे होतील त्याच्यासाठी आपण प्रयत्न करतोय.
नाही, तुमचा मुद्दा चांगला आहे.
हां
असा गल्फमध्ये पण आहे. पण तुमचा मुद्दा चांगला आहे ते.
ना आता बघा.